श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सोलापूरमध्ये आला तेव्हा सोहळ्याच्या स्वागतासाठी सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे देखील उपस्थित होते. या निमित्ताने चंद्रकांत पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता धर्मपुरीमध्ये आहे आणि माऊलींचा पालखी सोहळा या ठिकाणी आलाय. आता माझ्यासोबत चंद्रकांतदादा पाटील आहेत, जे सोलापूरचे पालकमंत्री आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय प्रतिक्रिया आहेत. दादा, आज माऊलींचा पालखी सोहळा हा सोलापूर जिल्ह्यात दाखल होतोय, आपण पालकमंत्री आहात, एकूणच काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहेत?
खरं म्हणजे ज्या वेळेला काल दुपारी विषय आला, अधिवेशन सुरू असताना, मी संसदीय कामकाज मंत्री असताना आणि आज उपराष्ट्रपती मुंबईत असताना की सोलापूर आणि पुण्याच्या वेशीवर, सोलापूर आणि साताऱ्याच्या वेशीवर स्वागत करायला पालकमंत्री जायला पाहिजे, तेव्हा थोडं मनाला कठीण वाटत होतं की कसं शक्य आहे. पण माऊलीची कृपा ते शक्य झालं. रात्रीच्या ट्रेनने निघालो, मग कुर्डवाडीला होतो, आलो, खूप आनंद झाला, खूप समाधान मिळालं. ज्या प्रकारची गर्दी आहे, ज्या प्रकारचा लोकांच्या चेहऱ्यावर भक्तीचा भाव आहे, ते भक्ती रसामध्ये तल्लीन झालेले आहे. त्यावेळेला सरकारने वारी सुखरूप पार पडावी, सुविधा सगळ्या मिळाव्या यासाठी आरोग्य, स्वच्छतागृह, ठिकठिकाणी जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असं खूप करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे वारकरी समाधानी आहेत. वारीतल्या अनेकांशी मी बोललो, ते म्हणाले की ह्या वेळच्या वारीला संख्या जास्त असूनही कुठली असुविधा झाली नाही.
एकूणच प्रशासकीय यंत्रणेसाठी किती आव्हानात्मक वाटत होतं यावेळेला हे सगळं करणं?
यावेळेला पाऊस बरा असल्यामुळे पिकं बरी येतील, त्याच्यामुळे वारकरी मोठ्या संख्येने बाहेर पडले. संख्या माझ्या माहितीप्रमाणे दरवर्षी पंधरा सोळा लाख असते, ते यावेळेला एकोणीस वीस लाखापर्यंत जाईल. आणि त्यामुळे एक मोठं चॅलेंज होतं की एवढी सगळी संख्या वाढलेली सुद्धा आपल्याला कंट्रोल होईल की नाही. पण परवाच मी पंढरपूरलाही जाऊन आढावा घेतला, सगळ्या ठिकाणी गेलो, मग पत्राशेडला गेलो, मग चंद्रभागेमध्ये गेलो, त्याच्यानंतर त्या पासष्ट एकर मैदानावर गेलो, तर सगळ्या ठिकाणी प्रशासन आम्ही सज्ज आहोत या भूमिकेत होतो.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपल्यासोबत चंद्रकांत दादा पाटील होते आणि त्यांनी या सगळ्या विषयावरती आपलं मत, आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.